आणि आता बातमी एका नव्यानं सुरू झालेल्या वादाची. sanjay raut विरुद्ध Ajit Pawar असा संघर्ष पुन्हा एकदा सुरू झाला आहे. पुण्यातल्या सभेमध्ये sanjay raut यांनी केलेल्या मिमिक्रीनंतर आता सोम्या गोम्यावरनं वादंग रंगलाय. बघूयात.
झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर अशी बोचरी टीका केली. पुण्यात खासदार अमोल कोल्हे यांच्या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या समारोपावेळी पाडापाडीच्या वक्तव्यावरून राऊतांनी अजित पवारांना थेट इशाराच दिला.
काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल. का अमोल? आमच्या पाडापाडीच्या खेळात पडाल तर पहिले तुम्ही पडाल. सांगायला पाहिजे. अरे डायरेक्ट बोला, असं इनडायरेक्ट कोणी बोलायचं नसतं, नाव घेऊन बोलायचं असतं. आमच्यात दम आहे. इकडे येऊन इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
अजित पवारांची ही मिमिक्री करत दिलेल्या इशाऱ्यावर अजित पवारांना विचारलं असता त्यांची प्रतिक्रिया ही अशी होती.
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
हा?
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
ए, उद्या सोम्या गोम्यांनी बोललेलं उत्तर मी देतो.
सोम्या गोम्या असा केलेला उल्लेख राऊतांना रुचला नाही. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सोम्या गोम्या कोण हे दोन हजार चोवीसचा निकालच ठरवेल असा प्रतिटोला अजित पवारांना लगावला.
त्यांचे त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का. <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही. आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीसला कळेल.
हे मी वारंवार सांगतो आहे.
Ajit Pawar आणि sanjay raut यांच्यातला हा संघर्ष पहिल्यांदाच झालेला नाहीये. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये Ajit Pawar भाजपसोबत जाणार असल्याची चर्चा पहिल्यांदा सुरू झाली. त्यावेळी संजय राऊतांनी त्यांच्या रोखठोक या सदरातून पवार कुटुंबाला टार्गेट केलं जात असल्याचा उल्लेख केलेला होता. शरद पवारांच्या भेटीचा दाखला देत कुणाला काही वैयक्तिक निर्णय घ्यायचे असतील तर तो त्यांचा प्रश्न असं त्यांनी लिहिलं होतं. यावरून तेव्हाही भाजपसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट करतेवेळी अजित पवारांनी राऊतांना टार्गेट केलं होतं. त्यावेळी सुद्धा अजितदादा विरुद्ध राऊत असा संघर्ष निर्माण झाला होता.
काही काही तर बाहेरच्या पक्षाचे स्पोक्समन ते आता राष्ट्रवादीचं स्पोक्समन झाल्यासारखंच चाललंय. त्यांना कोणी अधिकार दिलाय कुणास ठाऊक. पार्टीची मिटिंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी विचारणार आहे, तुम्ही ज्या पक्षाचे स्पोक्समन आहात त्या पक्षाचं सांगा ना काय सांगायचं ते. तुम्ही ज्या पक्षाचं ते मुखपत्र आहे त्याबद्दल बोला, पण तुम्ही आम्हाला कोट करून ते असं झालं तसं झालं फलानं झालं, आम्ही आमचे स्पष्टपणे भूमिका मांडायला खंबीर आहोत. आमचं वकीलपत्र दुसऱ्यांनी कुणी कुणी घेण्याचं काही कारण नाही.
सामना हमेशा सच लिखता और बोलता है, इसमें छुपाने की क्या बात है? आप जाकर पूछिए हसन मुश्रीफ साहब को, उनके ऊपर प्रेशर है क्या नहीं. आप जाकर पूछे अनिल देशमुख जी को, उनके ऊपर प्रेशर है क्या नहीं. आप जाकर पूछे जितेंद्र आव्हाड जी को, उनके ऊपर प्रेशर है क्या नहीं.
जी दादा अपने बयानों से आप पर सवाल खड़े कर, आपकी विश्वसनीयता पर सवाल खड़े कर रहे हैं.
वो क्या वो क्या कर सकते हैं? मेरी विश्व पवार साहब खड़े कर सकते हैं, शरद पवार साहब की बात मैं मानूंगा.
त्याच वेळेला दोन्ही नेते महाविकास आघाडीतच असल्यामुळे हा संघर्ष मिटलाही. मात्र आता Ajit Pawar महायुतीत आल्यानंतर पहिल्यांदाच पुण्यात जाऊन संजय राऊतांनी अजित पवारांना टार्गेट केलंय. त्यानंतर सोम्या गोम्यावरून सुरू झालेला हा वाद याच शब्दांवर संपणार की आणखी चिघळणार हे येत्या काळात पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.